नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचं ॲनालिसिस शेअर करणार नाही किंवा कुठलीही स्ट्रॅटेजी किंवा कुठलाही सेटअप असा शेअर करणार नाही आहे. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगणार आहे ते थोडंसं धक्कादायक आहे आणि ते सगळे तुमच्या आणि माझ्या दोघांच्याही दृष्टीने फायदेशीर आहे. आपण जर वेळीच अलर्ट झालो तर तुमचं पण नुकसान होण्यापासून आपण वाचू शकतो. याच्यासाठी मी हा एक व्हिडिओ सेपरेट बनवत आहे. मित्रांनो, होतंय काय, जसं जसं आपलं यूट्यूब चॅनेल व्हायरल होत आहे, जशी जशी आपली मराठी कम्युनिटी वाढत आहे, टेलिग्राम चॅनेल वाढत आहे, तसं तसं वाईट दृष्टीने बघणारी लोकं किंवा ह्या कम्युनिटीचा फायदा त्यांना कसा उठवता येईल ह्याच्यासाठी जी धडपडणारी लोकं असतात, म्हणजे फुकटचं काहीतरी दुसऱ्याच्या नावावर आपण फ्रॉड करायचा याच्यासाठी जे फ्रॉडर लोकं असतात ती लोकं फायदा घ्यायला सुरुवात करतात. मित्रांनो, झालं काय की मला एका आपले डॉक्टर राजेंद्र पाटील कोण सबस्क्रायबर आहेत, त्यांचा मला एक मेसेज आला की सर तुम्ही तुमच्या टेलिग्राम चॅनेलवर इन्व्हेस्टमेंटच्या स्कीम तुम्ही टाकता का? तर मी म्हटलं त्यांना नाही टाकत, असं नाही कुठं इन्व्हेस्टमेंट, जे काय आहे ते आपलं फ्री आहे, जे काही स्ट्रॅटेजी शेअर करतो, ॲनालिसिस शेअर करतो, याच्या व्यतिरिक्त आपण काय कुठलं प्रमोशनसुद्धा अजूनपर्यंत केलेलं नाही. तर ते म्हणतात की मग तुमच्या चॅनलवर असे ॲड कसे येतात की इथे इन्व्हेस्ट करा, तिथे इन्व्हेस्ट करा किंवा हे USD sale करा, बाय करा, हे कसं काय ॲड येतात? तर म्हटलं मला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेन. कारण मी दोघं तिघांना पण विचारलं की तुम्हाला अशा ॲड अशा प्रकारचे येतात का, तर मी त्यांनी सांगितलं की नाही सर, तसं काही नाही येत, आपलं जे आहे ते रेग्युलर ॲनालिसिस येतं. तर मग मी राजेंद्र पाटलांना सांगितलं की अशा प्रकारचे जे काही आहे तुमच्याकडे ते मला स्क्रीनशॉट पाठवा. तर मला तो स्क्रीनशॉट बघून धक्काच बसला की कोणीतरी आपल्या नावाने टेलिग्राम चॅनेल ओपन केलेला आहे आणि तिथे फोटोसुद्धा तो माझा ब्ल्यू शर्टचा जो आहे फोटो तो पण त्यांनी यूज केलेला आहे आणि तिथे तो काय काय वेगवेगळ्या स्कीम टाकतो, काय त्याबद्दल बोलायचं नाही आपल्याला. पण मला एवढंच सांगायचं आहे की जर का तुम्ही अशा चॅनेलला जॉईन असाल, तिथे काही जास्त नाही, तिघेजण जॉईन आहेत, पण तुम्हाला मी अगोदरच अलर्ट करतो, जर का असं कुठे आढळलं किंवा पहिल्यांदा ह्याची गोष्ट करूया, मी तुम्हाला हे काय आहे ते दाखवतो, पहिल्यांदा कुठलं चॅनेल आहे ते पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे आहे आपलं फॉरेक्स विथ संजय आणि 780 सबस्क्रायबर आहेत आता सध्याच्या दिवसाला, म्हणजे आज आहे 20 जुलै, 20 जुलैला हे सबस्क्रायबर आहेत. तर हे आहे आपलं ओरिजिनल टेलिग्राम चॅनल. आणि आता तुम्हाला मी फेक जे चालू केले ते सुद्धा मी दाखवतो. की ते सर्चमध्ये गेलो होतो तर इथे एक सर्च करून ठेवलं होतं मी, हे बघा, हे जे आहे फॉरेक्स क्रिप्टो विथ संजय, 3 सबस्क्रायबर आहेत आणि हा आपला फोटोसुद्धा त्यांनी यूज केलेला आहे. हे चुकीचं आहे एकदम. तुम्ही मित्रांनो सांगा हे कसं आहे, कारण हे असलं प्रकार, हे घाणेरडा प्रकार करून पैसे कमवण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या हिमतीवर पैसे कमवा, लोकांना मदत करा, लोकं तुमच्याबरोबर नक्कीच जॉईन होतील. एवढंच मला ह्या माणसाला सांगायचं आहे. तर हे बघा, हे काय काय शेअर करतो, USD, invest capital, ROI, काय हे सगळं हे बघा, हे सगळं हे 3 सबस्क्रायबर आहेत. मला वाटतं या 3 सबस्क्रायबरनी पण सुद्धा बाहेर पडावं याच्यातून. हे फेक चॅनल आहे, हे जे चॅनल आहे हे फेक चॅनल आहे, हे आपल्या नावाने चालू केलेलं आहे. तर इथे कोणी जॉईन होऊ नका. मला एवढंच म्हणायचं की इथे कोणी जॉईन होऊ नका. आपल्या ओरिजिनल जे टेलिग्राम चॅनल आहे इथे 780 सबस्क्रायबर, इथेच जॉईन करा. आणि तुम्हाला जर ते जॉईन करायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो बघितलात की अशा प्रकारचं हे फेक टेलिग्राम चॅनेल आपल्या नावाने आपल्या फोटोसहित कोणीतरी चालू केलेले आहे. मला एवढंच सांगायचं आहे, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, पण आपण आपल्या कम्युनिटीमधला एखादा माणूस तिथं जाऊन फसेल आणि मग तिथे फ्रॉड होईल त्याच्याबरोबर, त्याच्यापेक्षा आपण अलर्ट राहून, मी तुम्हाला अगोदरच सांगतो की अशा प्रकारच्या कुठल्याही चॅनलला तुम्ही जॉईन होऊ नका. आणि जर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला आपल्या किंवा कुठल्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला, आता आपण इन्स्टा पण चालू करणार आहोत, पण कुठल्याही सोशल मीडियाच्या आपल्या नावाने प्लॅटफॉर्मला जॉईन व्हायचं असेल तर ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकमधूनच तुम्ही जॉईन व्हा. कारण इतरत्र जर ते असेल तर ते मी नक्कीच 100% म्हणेन की ते फेक असू शकतं. कुठलाही प्लॅटफॉर्म तुम्हाला जर तो जॉईन करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असतात, तिथून जाऊन तुम्ही लिंक जॉईन होऊ शकता. आणि इतरत्र मग झालं तर काय होईल, तुमच्याबरोबर एखादा फ्रॉड होईल आणि तुम्हाला वाटेल की संजय पाटीलच मग आपल्याकडून पैसे मागतात, अशा प्रकारचं होईल. त्यामुळं अशा प्रकारच्या फ्रॉडना तुम्ही वाचा, आता अलर्ट राहा, कारण आता हे युग सोशल मीडियावर जास्तीत जास्त हे फ्रॉड होण्याचे हे सगळे चालू आहे, खूप प्रकार चालू आहेत. त्यामुळं आपण सगळं सेफ राहायचं. आपला दृष्टिकोन काय असतो की आपण सेफ राहून सगळे काम करायचं असतं सोशल मीडियावर म्हणा किंवा कुठेही, पण त्यासाठी आपल्याला जे सेफ राहण्यासाठी जे इन्स्ट्रक्शन मिळतात वेळोवेळी त्या फॉलो करून आपण त्याच्यातून वाचायचं असतं. तर अशा प्रकारचे जे काही चॅनल्स आहेत त्या प्रकारचे तुम्हाला जर कुठला प्लॅटफॉर्म आढळला आपल्या नावाने तर मला प्लीज तुम्ही कॉन्टॅक्ट करा, टेलिग्रामवर कॉन्टॅक्ट करा. माझा फोन नंबर पण आहे तुमच्याकडे सगळ्यांकडे, किंवा मला कमेंटमध्ये सांगितलं तरीसुद्धा मी त्याचा प्रत्येकाचा रिप्लाय करतो आणि त्याचा फॉलोअप घेतो. तर अशा प्रकारचे जे फ्रॉड चालू आहेत ना त्याच्यापासून आपल्याला वाचलं पाहिजे, जेणेकरून काय आपल्या कोणाचं नुकसान, आपल्या कम्युनिटीमधलं कोणाचं नुकसान होता कामा नये, एवढंच मला याच्यातून सांगायचं होतं. तर अशा प्रकारचे चॅनेलला असेल तर सरळ रिपोर्ट करा, कारण हे काय लुबाडणारे असतात ना, त्यांची आपण कशाला पर्वा करायची. तुम्ही काही करा तिकडे, कसली टेलिग्राम चॅनल बनवा, काही आपल्याला देणं घेणं नाही, पण ते आमच्या नावाने बनवू नका किंवा आपल्या फोटो वापरून आमची इमेज करू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी काय मला त्यांच्याशी देणं घेणं नाही आहे. पण असं असेल तर तुम्ही डायरेक्ट रिपोर्ट करा, आपल्या नावाचं असेल डायरेक्ट रिपोर्ट करा. ह्या असल्या माणसांना सोडायचं नाही. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही असल्या स्कॅमपासून सेफ राहा म्हणून याच्यासाठी हा माझा आजचा व्हिडिओ होता आणि तो तुम्ही कुठून तरी मला तुम्हाला सेफ ठेवायचा आहे. तर मित्रांनो, कुठलाही प्लॅटफॉर्म आपल्या नावाने फेक आढळला तुम्हाला तर मला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन लॉजिकसह. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण धमाकेदार लॉजिक आणणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.